नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक तीन, उतारा पाच आणि सहा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषेसाठी हा व्हिडिओ बघत आहोत आपण. चला तर सुरू करूया. उतारा क्रमांक पाच, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवतात. त्या भाज्यांमधील विविधता माझ्या मनाला खुलवते. भोपळी मिरचीचा रुबाब केवढा, सगळ्या भाजीची ती राणीच जणू, तिच्यात आता रंगाची विविधता आली आहे. पिवळी भोपळी मिरची, तांबडी भोपळी मिरची या मिरच्या नुसत्या जेवणाच्या टेबलाची शोभा वाढवतात असे नाही, तर भाजीच्या दुकानाचीही शोभा वाढवतात. कोबी, फ्लॉवर याचे गड्डे, तांबडा भोपळा, दुधी भोपळा आणि कोहळा हे जवळीक साधत असतात. पडवळ आणि विविध शेंगांच्या भाज्या दुकानात पसरलेल्या असतात. वांग्यांचे रंग आणि आकार यात किती विविधता. घोसाळी, दोडकी, भेंडी, तोंडली आपले अस्तित्व दाखवत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला कशाचे दर्शन घडवतात? पर्याय ए आकारांचे, बी रंगांचे, सी सौंदर्यांचे, डी मंडईचे. चला तर क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, सौंदर्याचं दर्शन घडवतात. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? पर्याय ए कोबीला, बी भेंडीला, सी भोपळ्या मिरचीला आणि डी कोहळ्याला. बघू आपण क्लिक करून. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, भोपळ्या मिरचीला भाज्यांची राणी म्हटलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न, रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? पर्याय ए पडवळ, बी वांगी, सी दोडकी आणि डी आहे भेंडी. चला तर आपण क्लिक करून बघूया. ए पडवळ चुकीचं उत्तर आहे. बी अगदी बरोबर, वांगी. पुढचा उतारा बघूया. उतारा क्रमांक सहा, आपल्या कामाची आखणी करणे, किती वेळात काम संपेल त्याचे नियोजन करणे आणि ठरल्याप्रमाणे काम पार पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजे वक्तशीरपणा होय. औद्योगिकीकरण आणि शहरीकरण यामुळे आता तर जीवन खूप गतिमान व गुंतागुंतीचे बनले आहे. त्यामुळे सध्याच्या युगात वक्तशीरपणाला पर्याय नाही. वेळेत काम पार पाडणे पाडली नाहीत वेळेत कामे पार पाडली नाहीत तर आपण फक्त आपलेच नुकसान करतो असे नव्हे, तर आपल्याबरोबर आपण इतरांचेही नुकसान करतो. म्हणून आपल्या कामाचे नियोजन करून ती वेळच्या वेळी पार पाडण्याचा कसोशीने प्रयत्न करायला हवा. हाच वक्तशीरपणा होय. वक्तशीरपणा न पाळणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणे होय. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील आपण प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक एक, वक्तशीरपणा या मूल्याशी पुढीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही? पर्याय ए वेळेचे नियोजन करणे, बी कामाची आखणी करणे, सी हाती घेतलेले काम वेळेत संपवणे, डी सर्व कामे वेगाने करणे. आपण क्लिक करून बघूया. ए उत्तर चुकीचं आहे, बी सुद्धा चुकीचं आहे, सी उत्तर अगदी बरोबर आहे, हाती घेतलेले काम वेळेत संपवणे. पुढचा प्रश्न बघूया. पार पाडणे या वाक्प्रचाराचा उतार्यात उतार्यात आलेला योग्य अर्थ ओळखा. पर्याय ए नष्ट करणे, बी पूर्ण करणे, सी मेहनत करणे, डी खूप प्रयत्न करणे. बघूया आपण कोणतं उत्तर बरोबर आहे. ए चुकीचं उत्तर आहे, बी अगदी बरोबर पूर्ण करणे. पुढचा प्रश्न बघूया. वक्तशीरपणा आहे मूल्य आपल्या अंगी न रुजल्यास फक्त दुसऱ्याचेच नुकसान होईल, बी स्वतःचे नुकसान होणार नाही, दोघांचाही फायदा होईल, डी स्वतःच्या हाताने स्वतःचे नुकसान केल्यासारखे होईल. करू आपण क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी स्वतःचे नुकसान होणार नाही, चुकीचं उत्तर आहे. सी दोघांचाही फायदा होईल, चुकीचं उत्तर आहे. डी अगदी बरोबर, स्वतःच्या हाताने स्वतःचे नुकसान केल्यासारखे होईल. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.